आलो आम्ही आता वावरात. ये आमच्या आजोबा. आता बा अकरा किती अकरा वाजले का हो? हा, अकरा वाजले. आता वावरात चालू, बाकराला पाणी पाजायचं, बाकरे घेऊन जायच्या चाराला. बाकरे ओरडून राहिले, हे पाणी चालू आहे त्यांना. आता खालच्या वावरात जायचं. गवळ हे ओरडून राहिला बकरे. आता यांना पाणी पाजायचं. तीन बकरे कुणीकडे गेले कडे? एक, दोन, तीन. आता या बकऱ्या घेऊन जायच्या. मे पा पोटाची भूक तेव्हा कुठं राहती. भूक लागल्याच नंतर काहीच कळत नाही. यांना बोललो भूक लागली आता. पोटाची भूक लागू राहती. हाय मित्रांनो, इलायचीचं तोड राहिली. इलायचीचं खायला तुम्ही इलायचीचं राहते इकडे एवढे झाले.
दोन.
नाही रे, खायला नाही. खाली कर, खाली कर, खाली कर, खाली कर, थांब. हे पहा, लई इलायचीचं याला. इकडं माझ्या मित्रांनी धरलेले. आता इकडं मी काढून राहिलो. थांब, सोड नको, सोड, सोड, चलो. याला म्हणते इलायचीचा. याला पोपट जास्त खात्या, पोपटीपेक्षा माणसं सुद्धा जास्त खात्या. थांब.
हे तोडलं चांगलं.
थांब ना, मग धरून राहिलं. याला काटे बी राहत्या, थोडं सांभाळून काढ लागत बरं का. हा. दोन. याला म्हणते इलायचीचा. याच्यावर सांग कोण भाऊ, खाली कुठं चालला?
तोडून तेवढं.
म्हणते विलायचीचा. या पा, याला विलायचीचा म्हणते. आता हे तोडले आम्ही पोपटाला. याच्यात काही खायसारखे आहे बरं का. पण होतं की तुका
टाक.
हे घे ना, हे खायला आपल्याला. या चांगले चांगले चांगले.
लागत ते.
नाही नाही, धर. अरे खाते ती पोपटला राहते पोपट. या अशा याला म्हणते विलायचीचा. आता तोडले आम्ही या झाडाचा.
ती नको.
हे झाड पाहून घ्या कसं आहे. आता आम्ही वावरात चालू, वावर जायचं कामाला. चिचा तोडले.
तर एवढं टाक. लक्ष आहे का?
नाही नाग तिथं.
ती एक पिकलंय. ती एक.
तीच आहे.
आता चालू झाला. याला म्हणते विलायचीचा आहे बा. या विलायचीचा खरवलं मी लाल लाल राहते बा. ते लाल लाल म्हणते. या झाडाला बी पण वर येते. आता आम्ही तोडल्यात बघा हे असं.
कावल्या.
याला पोपट जास्त खाते. पोपट म्हणजे रागू. काय रागू? रागू जास्त खाते. खायला लय टेस्टिंग पाहिजे. तो संपून टाकायचा.
गेल ते कुठतरी. एवढ एवढ सापस पिल्लू. हे जात. हा हा.
करू हे पहा, आमच्या वरमध्ये मोर आला. त्या खांब्यापाशी तेव्हा चालला. तुम्हाला देखील कुठे गेला?
तर मी तिकडून जाऊ का?
काहीच नको करू, शांत बीस. कुठे गेला गड्या? हे पहा मोर.